मस्त एक नंबर आहे मित्रांनो, नरम आहे वाटतं. आला. नरम आहे मित्रांनो, नरम मित्रांनो, मस्त हा बघा, हातातच काढला, एक नंबर, एकदम जबरदस्त आहे साईज ना. बघा मित्रांनो, येतंय काय समजत नाही. कुर्ली मित्रांनो, एकच डांगा होता. साईज पण बघा आहे मित्रांनो, कुर्ली एकच डांग्याची मित्रांनो, साईज पण एकदम कडक. नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर. मित्रांनो, आज आलो आपण खाडीमध्ये चिंबोडी खणायला. मित्रांनो, भरपूर दिवसांनी आलोय. तलावाला पण मस्त पाणी लागलाय, त्याच्यामुळे चिंबोडा पण बिलाला बसला असेल मित्रांनो. चला आता जाऊन बघू आपण बिला आणि खणू. व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला कंटिन्यू राहा.
DJ Umesh in the mix. Mix. Mix.
मित्रांनो, आपल्याला पहिलाच बिल मिळाला आहे. बघूया काय दिसते मस्त. इकडे टाकून बघूया आपण. वाटते जाम आहे. पहिला बिल हाय मस्त. चिंबोडा आहे का बघूया पहिला. मित्रांनो, वरतीच लागतंय. छोटा असेल वाटतंय, बघू आता. पाणी उपसूया आपण. हाय वरती पण मुलाला फसतंय तो चिंबोडा. त्यांना बघा, पहिला शिंगडा त्याचा आलाय. छोटी साईज आहे, बोनी आहे मित्रांनो. त्यांना लागलाय हाताला, जाऊ नको. त्यांना पहिलाच मिळाला आपल्याला. छोटी साईज आहे मग. कुर्ली आहे मित्रांनो, मीडियम साईज. चला पिशवीत टाकून घेऊ. मस्त आहे पण पहिलीच आहे, त्याच्यामुळे आपण घेऊ बोनीची. मित्रांनो, मस्त बिल आहे. आकडा टाकून बघू आपण. चिंबोडा आहे काय? लागत तर नाही मित्रांनो. हात टाकून बघूया. मित्रांनो, भारी चिंबोडा आहे, मस्त नरम आहे, नरम आहे मित्रांनो, मस्त आहे. साईडला आहे पण. मस्त एक नंबर आहे मित्रांनो, नरम आहे वाटतं. आला. नरम आहे मित्रांनो, नरम मित्रांनो, मस्त आहे बघा, हातातच काढला. एक नंबर, एकदम भारी मित्रांनो, नरम नरम मस्त बिल मिळाला एक. खाली आहे, बघूया आता.
वांदल्याचे धुंदाला एकदम बांध घालून टाकू. चिंबोडा निघाला, जायला नको कुठं. पाणी पण येते जास्त वरून मित्रांनो आज. बघू. बघा आवाज काय लागला आपल्याला, असं टाकते. जबरदस्त आहे साईज ना. बघा मित्रांनो, येतंय काय समजत नाही. कुर्ली मित्रांनो, एकच डांगा होता. साईज पण बघ आहे मित्रांनो, कुर्ली एकच डांग्याची मित्रांनो. साईज पण एकदम कडक, कामच 50. लाल लाल भरलेली मित्रांनो, गुलात असेल. चला पिशवीत टाकून घेतो. मस्त आपल्याला एक मेंगुल भेटला मित्रांनो. आता एक कुर्ली मिळाली एक, आणि एक मीडियम साईज. एक तीन चिंबोडी झाली. साईज पण मस्त मिळाली मित्रांनो. बघा हेलिकॉप्टर JSWचा. चला पिला अजून तीन बिला मिळाली, पण मस्त मिळाली. एक बिल दिसतंय, कसली आतमध्ये आहे बघा गचाटात मित्रांनो बिल. बघू आपण काय बसलाय काय बघूया. चना बिना वाचला तर काढेल काम आणि ठेवल इथंच मित्रांनो. आता बघूया आणि इकडं टाकूया. बिल मस्त होता मित्रांनो, पण चिंबोडा नाही त्यात, निघून गेला. आता पुढे बघू आपण. मस्त बिल मिळाला एक. बघू आता साईज बिल आहे मस्त. पाणी काढू दे. चिंबोडा साईडला बसले वाटतं, लागत नाही.
एकदम साईडला बसला वाटतं, लागतच नाही. निघून गेला वाटतं, लागत नाही. पण मस्त बिल मिळाला एक. पाऊस पण मस्त आहे. नरम असेल ही बघा. शिंग टाकून बघूया. टाकून पहिलं. कोश टाकलेले आहे मित्रांनो, हे बघा. हात टाकून बघूया आपण. कुर्लीची आहे मित्रांनो, पण लागत नाही. बिल जाम आतमध्ये आहे. मित्रांनो, निघून गेला चिंबोडा. चला पुढं बघू. मित्रांनो, आज आपण आलो चिंबोडी खणायला. भरपूर दमलो, म्हणजे एकदम बेकार मित्रांनो. त्याच्यामुळे आता आपण चाललोय घरी. चिंबोडी फक्त मिळाली ते बघा, 3 चिंबोडी फक्त मित्रांनो मिळाली आज. एक नरम, एक कडक कुर्ली आणि एक मीडियम साईज. चला आता आपण जाऊ, निघू घरी. टाइम पण भरपूर, 4 तास झाले मित्रांनो, 3 चिंबोडी. आपण आता व्हिडिओ एंड करू. भेटू आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय आगरी कोळी.